आज आहे वसुबारस, तर वसुबारसच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मी ची पूजा पण आपल्या गा गाईची छान मस्तपैकी करून घेतली आहे, तरी तुम्ही बघा.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय नमस्कार. चला मग बघा, सकाळची आपली तयारी आहे आणि झाडून काढून मस्तपैकी सडा टाकून रांगोळी काढली आहे. हे तुळशी पसली रांगोळ आहे आणि तुळशीचं वटा पण मीच बा हे तयार केले, बांधले, पण त्याच्यात सिमेंट वगैरे नाही, कोरड्या विटाचा रचून घेतली. आणि कसा आला आहे का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि इकडं फुलाचं मस्तपैकी असं छानसं झाड आहे, फुलं पण खूप लागल्यात आणि मी गजऱ्यासाठी ठेवलेली आहेत.
आज आहे वसुबारस, तर वसुबारसच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि बारसची पूजा पण आपल्या गा गाईची छान मस्तपैकी करून घेतली आहे, तरी तुम्ही बघा. इथं गाईची पूजा करून घेतली आहे बघा. इथं कृष्णाची पूजा करून घेतली, परत दीप दीप लावून घेतले, परत गाईची पूजा करून घेतली छानपैकी मस्त. इकडं धूप लावले, छान अशी रांगोळी काढली आणि पूजा वगैरे झाली. आता आपली आरती करायचं आहे. कशी झाली पूजा नक्की कमेंटमध्ये सांगा.
मग नंतर स्वयंपाकाची तयारी. असं गरम गरम मस्त छानपैकी मी चपात्या करत आहे. हे बघा, भरपूर चपात्या झाल्या आपल्या, मऊ मऊ छान मस्त लुसलुशीत. तरी आपली दीपावली चालू झालेली आहे आजपासून, वसुबारसपासून. असं छान मस्त चपात्या करून घेतली मी मऊ लुसलुशीत. आणि आता भेंडीची भाजी करायची आहे आपल्याला.
छानपैकी मस्त मी भेंडीची भाजी करत आहे बघा. आणि इथं लसूण आणि हे वाटून घेतले, हिरवी मिरचीचा ठेचा आता छानपैकी.
आता मीठ टाकणार आहे थोडं चवीपुरतं. आता झाकून घेते ह्याला. ही छानशी भाजी मस्त गवारी, हे गवारीच्या शेंगाची. कलर तर खूप छान आलेला आहे आणि वास पण छान यायला लागला आहे. आणि थोडेसे पापड तळून घेतले आहे आणि थोडे भजे पण करून घेतले गरम गरम. आणि इकडं आता आपला शाबू तयार होते आणि साबुदाण्याची खिचडी सगळ्यांना आवडते आहे. आणि मस्त असं छानपैकी मी बटाटे टाकले थोडेसे चिरून, पुन्हा लाल लाल आणि हिरव्या मिरच्याचा ठेचा परत आणि थोडंसं मीठ मीठ टाकले आहे म्हणजे ते उपासाचं. आणि इकडं शाबूची खिचडी करण्यासाठी शाबू आणि शेंगदाण्याचं कूट, शाबूमध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून असं एकजीव करून घेत आहे मी, म्हणजे आपला शाबू चिकट नाही होणार आणि छान पण होते. आणि तुम्हाला जर करायचं असेल तर असंच शेंगदाण्याचं कूट मिक्स करूनच त्यामध्ये टाकत जावा. तर मी पूर्ण शाबू त्याच्यात मिक्स करून घेतली आणि टाकले पण. आता थोडा थोडा करून हलवायचं, असं एकजीव करून घ्यायचं. मस्तपैकी छान आपली खिचडी तयार होते साबुदाण्याची. आणि कोणाकोणाला साबुदाण्याची खिचडी आवडते खायला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि बघा आता मी पूर्ण एकजीव करून घेत आहे.
तर हे बघा, आपली खिचडी तयार झालेली आहे. एकदम छान आणि मस्त टेस्ट खूपच छान झाली. आणि थोडेसे चिप्स आणि थोडे साबुदाण्याचे पापड आहेत. आणि हे फराळाचं मी वाढून घेतलेलं आहे. आणि थोडासा शेप चिरून ठेवली आहे खाण्यासाठी. तर सगळ्यांना कसा वाटला का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.